शेगाव शहरातील स्वच्छता, नाल्यांची सफाई व रस्त्याच्या दुरुस्तीवर तातडीने उपाययोजना करावी, समाजवादी पार्टीची मागणी. समाजवादी पार्टी शेगाव शहराचे अध्यक्ष शेख रफिक शेख रऊफ यांनी दिनांक पंधरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी शेगाव नगर परिषदेला निवेदन सादर करून शहरातील वाढती अस्वच्छता, चौकांमध्ये साचलेले पाणी, उघडे गटार व खराब रस्ते याबाबत तातडीने कारवाई करण्याची मागणी केली. या निवेदनात त्यांनी नमूद केले की ईदगाह प्लॉट, पजावा, टिपू सुलतान चौक आणि अन्य परिसरामध्ये साचलेल्या पाण्यामुळे डेंग्यू, मलेरिया यासारख्या आजारांचा धोका निर्माण झाला आहे. रस्त्यावरील मोठमोठे खड्डे व नाल्यात साचलेले सांडपाणी नागरिकांसाठी त्रासदायक ठरत आहे. त्यांनी प्रशासनाकडे पुढील प्रमुख मागण्या मांडल्या आहेत. संपूर्ण शहरात, विशेषतः वारंवार तक्रार असलेल्या परिसरात स्वच्छता मोहीम तातडीने राबवावी. नाल्यांची त्वरित सफाई करावी. रस्त्यावर जेथे खड्डे आहेत तेथे तात्काळ खड्ड्यांची डागडुजी करावी. शेख रफिक शेख रऊफ यांनी स्पष्ट केले की प्रशासनाने गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित उपाययोजना करावी, अन्यथा जनतेच्या आरोग्याशी खेळ होऊ शकतो. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.